मित्रांनो, आता सध्या आपण भिरडाचीवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी आलो आहे. आज त्यांना एक नवीन गाडी घेतली वर गावातल्या सर्व किंवा सर्व पाहुणे मंडळींना त्यांना आमंत्रण देऊन किंवा फोनवर बातचीत करून बोलवलं आहे. आणि एक देशी गोवंश जगला पाहिजे, तर त्या अनुषंगानं हा कार्यक्रम अतिशय छान, आम्हालाही बरं वाटलं आल्यानंतर की. आणि गाय बी त्यांना चांगल्या पद्धतीची ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकताय की त्या कार्यक्रमाला आणि वैरण चारा किंवा रतीब सर्व तिला जे आवडणारे पदार्थ सर्व ठेवलेत. आणि तिचं हे असं आज तिची सजावट करून आज हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने संपन्न चाललाय होत. आणि ते मालक त्यांच्याशी आपण चर्चा करणारच आहोत. आज आपण आलो इथं. मित्रांनो, गाईला एका घरातल्या सदस्यासारखं तिचा केक कापून सेलिब्रेशन केलं जातंय, तुम्ही पाहताय. खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या आपण भिरडाचीवाडी या ठिकाणी आलोय आणि येण्याचं कारण असं आहे की गाईचा ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे. त्या निमित्तानं आज आपण त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून तिथं हजर झालो. तर ताई, आपलं प्रथम नाव सांगा.
माझे नाव आर्या पुरुषोत्तम धुरगुडे. माझ्या वडिलांचे नाव पुरुषोत्तम संपतराव धुरगुडे. यांनी हे या गाईची म्हणजे देखभाल करतात. आम्ही सर्वच कुटुंब या गाईचं देखभाल करतो.
बरं, आता गाईचं संगोपन करायचं मूळ काय हेतू काय?
गाईचं महत्त्व, खिल्लार गाईचं महत्त्व आपल्या आयुष्यात खूप आहे.
हां.
ते सांगताना कमीच पडेल, पण हिचं दूध लहान मुलांसाठी खूप पौष्टिक असते आणि आपण जर हे रोजच्या आहारात जर घेतलं तर ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं.
बरं, आज तिचा ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे, तर काय सकाळपासून काय तयारी केली तुम्ही?
आमची तयारी आजच चालली आहे, म्हणजे कारण ही जर इतकी उत्सुकता होती आम्हाला हे करताना की असं म्हणजे सगळ्यांना खूप आनंद होता.
हां.
आम्ही भैया, माझा भाऊ वैभव गणपत धुरगुडे आणि त्यांची मिसेस आहे शलाका वैभव धुरगुडे, आम्ही सगळ्यांनीच या कार्यक्रमाची खूप तयारी केली, सगळ्यांनी मनापासून तयारी केली.
हां.
तसेच हिचं नाव गौरी आहे. आमची खूप लाडकी आहे ही. हिच्यासाठी आम्ही पहिल्यांदा तर साडी आणली, तिची ओटी भरण्याचं, परत तिच्यासाठी हे सगळे गोड पदार्थ आणले. अशा पद्धतीने आम्ही तिची हा कार्यक्रम तिच्यासाठी ठेवला आहे.
हां.
ती लहान असल्यापासून माझ्या म्हणजे आम्हाला ती भावानंच दिली आहे.
हां.
आमचा भाऊ वैभव गणपत धुरगुडे, ते त्यांची पण हिची आई आहे, ती त्यांची गाय आहे, तिचीच ही मुलगी आहे.
हां. हां.
त्यांनी आम्हाला ही गाय दिली आहे.
बरं, आता गाय घेण्याचा विचार किंवा पाळण्याचा विचार कधी तुमच्या मनात आला का? पहिल्यापासून तुमच्या घराला खिलारचा वारसा आहे?
पहिल्यापासूनच आमच्यात बैल पण होते, पण आता आवड झाली निर्माण. माझ्या भावाच्या पण मनात खूप आवड आहे बैलांची, खिल्लार गाईची, त्याच्यामुळे आम्हाला आवड निर्माण झाली.
बरं, आता कार्यक्रमाचं नियोजन काय होतं सकाळपासून, काय काय नियोजन, काय दुसरे कार्यक्रम, तर आज काय नियोजन केलं होतं सकाळपासून?
हिचं डोहाळे जेवण आम्ही खूप आधीपासूनच ठरवलं होतं, पण या कार्यक्रमात मग आम्ही वास्तुशांतीसुद्धा ठेवली, तसंच भैयानं गाडीसुद्धा आणली. मग ते सगळे कार्यक्रम मिळून आम्ही हा सर्व कार्यक्रम जास्त उत्साहाने साजरी केला.
बरं, आता काय पाहुणे रावळे तुमच्या, कसं तुम्ही त्यांना सांगितलं हा कार्यक्रम घेतलाय, त्याबद्दल थोडं सांगा.
आम्ही पाहुण्यांना म्हणजे अख्ख्या गावाला सांगितलं की उद्या आमच्या गौरी गाईचं डोहाळे जेवण आहे, तर सगळे असे आश्चर्यचकित होते की कसं असते, काय असते नक्की, ते बघण्यासाठी आज अख्खं गाव आलं होतं.
होय. काय तुम्हाला काय वाटतं आज?
आम्हाला खूप आनंद झाला हे पाहून की आम्ही काहीतरी वेगळं केले आणि ते बघण्यासाठी सर्वजण आनंदाने उत्साही होते सगळे. आणि प्रत्येक गाईच्या नशिबी असा दिवस यावा असं आम्हा सर्वांना वाटतं. त्याच्यामुळं आम्ही हिच्या आयुष्यात हा सुंदर क्षण यावा ह्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
कार्यक्रमासाठी आलेले प्रमुख पाहुणे म्हणून तर नमस्कार.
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 आपला परिचय करून द्या थोडासा.
माझं नाव विजय शंकर वेळे, भुईंजचा लोकनियुक्त सरपंच आहे मी. आमचं भुईंजचा जरी सरपंच असलो तरी माझं गाव हे भिरडाचीवाडी. आणि आमच्या गावात आमचे प्रगतशील शेतकरी संपत भीमाजी धुरगुडे यांनी पहिल्यांदाच गाय इथं वाडीत पहिल्यांदाच ही आणलेली आहे आणि तिचं चांगलं संगोपन केलेलं आहे. आणि खरं सांगायचं म्हणलं तर माणसं सगळी व्यावसायिक झाली ती आणि एक जरशा गायांकडे सगळी निघाली ती, परंतु नानांना पहिल्यापासून अतिशय देशी गायांची, बैलांची आवड होती आणि त्या आवडीमुळं नानांनी ही गाय चांगल्या प्रकारची गौरी नावाची गाय सांभाळली, त्याचं पालनपोषण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
काय आज वाटतं तुम्हाला, एक वेगळं हे पहिला कार्यक्रम तुम्ही आला?
आज असा ओटी भरणाचा कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रात कुठे झाला नसेल, ते आमच्या नानांनी, संपत नानांनी तो वाडीत करून दाखवला.
मालक आहेत त्यांच्याशी आपण बोलू जराशी.
सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी वैभव गणपत धुरगुडे, कॉन्ट्रॅक्टर. मी प्रायव्हेट बंगलोंची कामं वगैरे घेतो. आपली गाय ही घरचीच गाय आहे. ह्याची आई मी माळशिरसवरून आणली होती. माझ्या बहिणीनं मला गाय दिली होती. तिची ही पहिलीच कालवड आणि इथं आम्ही तिचं घरी संगोपन करून तिचं आम्ही पहिल्यापासून नियोजन केलं होतं की तिचं ढोवाळा जेवणाचं नियोजन करायचं आणि ते आम्ही आज घेतलं. आज गाडी पण घेतली. त्या गाडीच्या निमित्तानं दोन्ही कार्यक्रम आम्ही एकत्र घेतले. असं आम्ही प्लॅनिंग करून आज गाईचं नियोजन केलं. गाय आता ही 2.5 वर्षाची आहे. फडतरवाडीच्या बुवांच्या गाईची पैदास आहे.
एक आता ती म्हणजे आहे, आता 2 महिन्यांना तिची डिलिव्हरी होईल. तिची पण उत्सुकता आम्हाला भरपूर आहे की काय होते काय नाही, असं थोडंसं आहे.
बरं, आता पाहुण्यांना ज्यावेळेस तुम्ही फोन केला किंवा काय कार्यक्रम आहे म्हणून सांगाय, कसं वाटलं तुम्हाला किंवा त्या पाहुण्यांचा म्हणजे परत काय रिप्लाय आला?
हां, तर आज आमचे 3 कार्यक्रम आहेत. आम्ही घर पण, आज घराचे पण वास्तुशांती आहे आमच्या, गृहप्रवेश पण होता, गाडीचं पण होता आणि डोहाळ जेवाचं. पण आम्ही प्रथम सर्वात माणसांना जर निमंत्रण देताना पहिलं गाईची ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे हेच प्रथम सांगत होतो. बाकी हा विषय हा म्हणजे अचानक सगळ्यांना सरप्राईज व्हिजिट झाल्यागत झालेला आहे. गाईचं ओटी भरण हा कार्यक्रम आमच्यासाठी आज म्हणजे त्याला प्रायोरिटी जास्त होती आमच्याकडून, असा विषय होता.
बरं, आता सकाळपासून काय नित्यक्रम केला, गाईला काय काय विशेष महत्त्वाचा आज म्हणजे चारा असेल किंवा तिच्यासाठी हे मांडलेले पदार्थ, तर तिच्या संगोपनाबद्दल थोडं सांगा.
त्याच्यासाठी हां, आता ह्याच्यासाठी आम्ही म्हणजे कसं सकाळचा माझी मिसेस, ती आमची मगाची बहीण होती, ते त्यांनी भरपूर वेळ देतात, ते संगोपन वगैरे, खायला पाणी सगळं लक्ष असतं. आज काल आम्ही हे दोऱ्या वगैरे आमचे मित्र आहेत रामदास गहीन, त्यांना घेऊन वाईमध्ये बऱ्याच ठिकाणी फिरलो दुकानातून, ते दोरे वगैरे त्याच्या कंडा ते असतील, शेंबे असतील, ह्यासाठी बरंच आता सीझन ऑफ आहे त्यामुळे हे मिळत नव्हतं, तरीसुद्धा रामदास गहीन यांनी आम्हाला चांगली मदत केली आणि ते आम्ही काल दिवस घालवून ते सगळं सामान आणलं. ह्या कार्यक्रमाची उत्सुकता आम्हाला भरपूर होती. तर आम्ही हे सगळं सामान गोळा करून सकाळी गाय धुवून वगैरे तिची आंघोळ वगैरे करून बाकीचे सगळे शास्त्रोक्त पद्धतीने तिची ओटी भरण्याचा सगळा प्रोग्राम केला. हे पदार्थ आम्ही सगळे कलेक्ट वगैरे करून काही घरी बनवले पण पदार्थ आहेत, पण ते गडबडीमुळे आता थोडंसं हे झालं, पण म्हणजे जास्त करता आले नाहीत, पण असे सगळ्यांची घरच्यांची उत्सुकता होती, असं आम्ही ते नियोजन सगळं केलं.
बरं, आज कसं वाटतंय तुम्हाला हे सर्व समाज जमलाय?
आतापर्यंतच्या जीवनातला जर आनंदाचा क्षण असेल तर तो आज असेल, कारण का आज गाईचं डोहाळं जेवण आणि घरची गाईचं डोहाळं जेवण आम्ही आज नियोजन केलेलं आहे. त्यामुळे आज एकदम म्हणजे सगळं घरातलं वातावरण पूर्णपणे आनंदित आहे आणि सगळ्यांना म्हणजे टोटल महाराष्ट्राच्या जनतेला माझ्या या माध्यमातून सांगण्याची एकच हे आहे की खिल्लार गाय एकतरी दारात असावी, तिचं संगोपन माणसांनी करावं. ते म्हणजे असं प्रॅक्टिकली म्हणजे कसं व्यावहारिक न बघता एक गाय प्रत्येकाने दारात असावी. गाय सांभाळल्यानंतर त्याचे जे फायदे आहेत ते लोकांना 100% लक्षात येतील. सांभाळल्यानंतर म्हणजे जो स्वतः अनुभव घ्यायचा झाला त्यानं गाय सांभाळावी आणि त्याचा अनुभव घ्यावा.
चालते, Bavdhan खिल्लारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
या खिलार गायीची आपण आई पाहूया व त्यांचा गोठा बघू कशा पद्धतीने त्यांना त्या गाईचं नियोजन केले ह्या गायींचं.
मी काय म्हणतोय, आता ही तिची आहे.
हा, ही गाय ती तिची आहे. ही माळशिरसवरून आमचे दाजी सचिन वाघमोडे यांनी आपल्याला दिलती. माळशिरसचे ते पाटील म्हणून आहे, त्यांच्या ओळखीची ही पैदास आहे. आणि ही तिच्या बाजूला जी आहे ते आटपाडीवरून आपण गाय आणलेली आहे. आमच्या असेच रिलेटिव्ह होते, त्यांनी आम्हाला सांगितलं इथं वासरू आहे. एक 6 महिन्याचं वासरू आपण आणलेलं, आता ते 15 महिन्याचं वासरू आहे.
बर.
कालवडचे.
साधारण ही गाय आता जी आपली ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे, ही किती वेळ दुभत्यातली ती?
ते पहिला रोज वासरू कालवड झालती, त्यामुळे आम्ही त्याचं घरी संगोपन केलं. दुसऱ्या वेळेस तिला विपुल ड्रायव्हर, त्यांच्या विपुल ड्रायव्हर अहमदपूर, त्यांच्या गाईचा खोंड त्यांचा सोन्या बैल भरवला, त्याला खोंड झाला, तो आपण बावधनमध्ये शिवम भोसले यांना दिला.
भरवला.
त्यांच्याकडे त्यांनी चांगलं संगोपन केलेलं आहे त्यांनी, शिवम भोसले यांनी. आणि तिसऱ्यांदा आता त्याला कालवड आहे खाली, एक 4 महिन्याची कालवड आहे. आणि आता गाय आपली एक 2 महिन्याची, 5-5 महिन्याची कालवड आहे आणि एक गाय 1.5 महिन्याची गाभ आहे. त्यात आपण शेंदूर जाण्याच्या बैलाकडून भरवलेली आहे, सर्जा बैलाकडून.
साधारण आता दूध किती देते?
ठीक आहे, आता आपल्याला वासरू पिऊन आता म्हणजे सुरुवातीला गाय दूध चांगलं द्यायची, पण आता थोडं कमी देते. एक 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 लिटर दूध गाय देते. सकाळी 1 लिटर, संध्याकाळी 1 लिटर वासरूचं संगोपन करून गाय आपल्याला तेवढं दूध देते ती.
म्हणजे वासराचं पोट भरून आपण जे सरत नाही ते काढतो.
वासराचं हा, जेवढं वासराला आपण सगळं पूर्णपणे दूध देतो आणि जे बाकीचं दूध थोडं जे शिल्लक राहील तेवढं 1 लिटरभर गाय आपल्याला तेवढं दूध देते. आणि घरी आम्ही सगळं दूध तिचं वापरून त्याचं तूप वगैरे आम्ही करतो.